आता ही छायाचित्र आपण बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवतीर्थावर गेल्यानंतरची ही भेट राज ठाकरेंसोबतची. राज ठाकरेंना पुष्पगुच्छ त्यांनी दिलेला आहे. लाल फुलांचा हा गुच्छ आहे. या दोन मित्रांमध्ये ही भेट झाली असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थावर दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरेंची भेट घेण्याकरता गेले होते. या दोघांमध्ये काय चर्चा झाली हे बघणं महत्त्वाचं आहे. कयास असे बांधले जात आहेत की महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ही भेट झाली असावी, पण ही वैयक्तिक भेट आहे असंच दोन्ही पक्षातले नेते सांगतायत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली यांच्याशी आपण अधिक बोलूया. प्रणाली, हे छायाचित्र समोर आलंय या दोघांच्या भेटीचं, मुख्यमंत्री आणि raj thackeray.
आपण जर बघितलं तर आज मनसे अध्यक्ष यांच्याकडे devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री हे निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच पोहोचलेले आहे. साहजिक आहे की त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. आता या भेटीचे छायाचित्र जी आहे ती सुद्धा उपलब्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की सदिच्छा भेट घेत आहेत devendra fadnavis हे raj thackeray यांची पुष्पगुच्छ देण्यात आलाय, त्याचबरोबर शाल देऊन त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात आलाय. कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर devendra fadnavis हे पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. कारण आपण जर बघितलं तर बऱ्याच जणांनी devendra fadnavis यांची स्वतःहून भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांचं अभिनंदन केलंय ते मुख्यमंत्री झालेत म्हणून, परंतु मनसे अध्यक्षांना मात्र स्वतः मुख्यमंत्री भेटायला आलेले आहेत. सूत्रांची जी माहिती मिळते त्यानुसार दोन दिवसांपूर्वी मनसेच्या वतीनं सुद्धा raj thackeray यांनी भेटीची वेळ मागितली होती मुख्यमंत्र्यांना, परंतु मुख्यमंत्र्यांनी ती वेळ देण्याऐवजी स्वतःच भेटीला येणं पसंत केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामुळं आज जेव्हा दादर परिसरात एका कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री आलेले आहेत तेव्हा त्यांनी पुष्पगुच्छ घेऊन ते मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या घरी पोहोचले आणि त्यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. परंतु जसं आपण म्हणतोय की जेव्हा दोन राजकीय नेते एकत्रित भेटतात तेव्हा साहजिक आहे की राजकीय राजकारणावर चर्चा होते, निवडणुकांवर चर्चा होते, निवडणुकांच्या निकालांवर सुद्धा चर्चा होत असते. इथे हालचालींना वेग आलेला आहे, त्यामुळे आपण कॅमेरा जो आहे तो पुन्हा एकदा मनसे अध्यक्षांच्या निवासस्थानाकडे जे आहे ते घेऊन जातो आहोत.
वळवूया.
थोड्या वेळातच या ठिकाणी मुख्यमंत्री जे आहेत ते बाहेर पडतील असं दिसून येत आहे. आत्ताच्या घडीची ही महत्त्वाची बातमी म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis हे पोहोचलेत. तब्बल तासभर या पाऊण तास या दोन नेत्यांची भेट या ठिकाणी झालेली आहे. अकरा वाजताचा कार्यक्रम आहे शिवाजी पार्क परिसरामध्ये स्काउट गाईड इथल्या हॉलमध्ये आणि त्याच्यासाठी आता थोड्या वेळातच मुख्यमंत्री निघतील. परंतु तत्पूर्वी आपण पाहतो आहोत की एक महत्त्वपूर्ण भेट दोन राजकीय नेत्यांची जी तब्बल पाऊण तासापेक्षा जास्त कालावधी आता सुरू असल्याचं बघायला मिळतंय. सुवर्णा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक ही एक मुद्दा आहेच, परंतु त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये मनस मनसेचा जो पराभव झाला किंवा भाजपला जे घवघवीत यश मिळालं त्या यशामध्ये मनसेची असलेली भूमिका, मनसेने केलेली मदत, ह्या सग सगळ्या गोष्टी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
बरोबर, हम्म हम्म
आणि मी जसं म्हणाले की त्या मदतीच्या बदल्यात मनसेला काहीच हाती आलेलं नाही, ज्याबद्दलचा राग किंवा तीव्र नाराजी जी आहे ती यापूर्वी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलेली होती.
अगदी बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर काही राजकीय मुद्द्यांवर विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही महानगरपालिका नगरपालिकांमध्ये एकत्रित जाण्यासंदर्भात सुद्धा काही चर्चा होऊ शकते. ती आता अतिशय प्राथमिक स्तरावरची चर्चा असेल, हे काही अंतिम निर्णय आज होणार नाही आहे हे जरी खरं असलं तरी प्राथमिक स्वरूपाची चर्चा, मैत्रीपूर्ण संबंध आणि त्या संबंधांमध्ये आपण टाकलेलं एक पाऊल हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीनं devendra fadnavis हे स्वतः raj thackeray यांच्या भेटीसाठी येणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
नक्की. प्रणाली, तू अशी सोबत राहा, तुझ्या माध्यमातून दृश्य दिसतात आहेच. काही क्षणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा शिवतीर्थाच्या बाहेर पडेल, पण अजून एक दृश्य, अजून एक छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचलंय. raj thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रेमाची शाल घालता आहेत असं हे छायाचित्र होतं. एका बाजूला आपण पुष्पगुच्छ दिल्याचं दृश्य बघितलं आणि दुसरीकडे शाल raj thackeray मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना घालतायत. लाल रंगाची शाल आहे ती त्यांनी घातलेली आपण बघितली. आणि प्रणाली, मगाशी सुधीर भाऊ जेव्हा बोलत होते news eighteen lokmatशी, ते असं म्हणाले की जर महापालिकांमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याचा विषय असेल तर अशी उघड उघड थेट चर्चा होणार नाही, भेट होणार नाही. काय सांगशील?
अगदी मी त्यांचं त्यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर कुठेतरी नाराजी जी आहे ती मनसेनं पंधरा दिवसांपूर्वी दाखवली ना, ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांनंतर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनसे अध्यक्षांची ही वाक्य की राज्यात पुन्हा devendra fadnavis एकदा मुख्यमंत्री होतील, हे वाक्य सगळ्यात आधी जर कोणी म्हटलं असेल तर ते मनसे अध्यक्षांनी बोलून दाखवलेलं होतं.
हां हम्म
परंतु devendra fadnavis खरंच मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या या दोन नेत्यांची एकदाही भेट झालेली नव्हती.
वा हम्म
राजकीय गप्पांव्यतिरिक्त मैत्रीपूर्ण संबंध हे असतातच, परंतु मी जसं म्हणाले की निवडणुका जवळ आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर काहीच चर्चा होत नाही असं सुद्धा होत नाही. मनसे अध्यक्षांच्या ज्या काही शंका आहेत किंवा ज्या काही त्यांनी या त्या मेळाव्याच्या निमित्तानं नाराजी जी बोलून दाखवलेली आहे, जी सातत्यानं भूमिका बदलल्याचा आरोप मनसे अध्यक्षांवर होतो, त्या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य त्या ठिकाणी केल करणं आणि आजपर्यंत विशेषतः भाजपनं किती वेळा राजकीय भूमिका बदललेली आहे, त्यांनी तर राजकीय विचारसरणीच बदलली असं सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जी नाराजी आहे ती नाराजी दूर करण्यासाठी मित्राला पुन्हा एकदा मैत्रीची थाप देण्यासाठी ही सुद्धा ही भेट जी आहे ती असू शकते.
हम्म हम्म एक्झॅक्टली. अगदी. मी प्रणाली तुला अगदी हाच प्रश्न विचारणार होते की एक मित्र दुसऱ्या मित्राला भेटायला गेलेला आहे पण निवडणुकांविषयी त्याला गळ घालू शकतो, असं काही घडू शकतं का?
हे नाकारता येत नाही आपल्याला. मी जसं म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक प्रश्नांवर लढल्या जातात आणि त्यामुळे प्रत्येक भागातली, प्रत्येक शहराची वेगवेगळी परिस्थिती असते. मनसेचा काही महानगरपालिकांमध्ये, काही क्षेत्रांमध्ये खूप चांगला जोर आहे. आपण जर महा महापालिका सांगायचं झालं तर पुणे महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, या महानगरपालिकांमध्ये मनसेचा चांगला जोर राहिला. एकेकाळी सत्तावीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेचे होते, तर नाशिक महानगरपालिकेवर मनसेचा झेंडा होता. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनसेची जी पिछेहाट होती आहे त्या पिछेहाटला सावरण्यासाठी मैत्रीचा हात raj thackeray यांनी पुढे केला आणि तो जर देवेंद्र फडणवीसांनी आजच्या भेटीदरम्यान स्वीकारला तर हे नाकारता येत नाही. मी म्हणत नाही की आजच सगळ्या कुठल्या महानगरपालिका मध्ये आपण एकत्रित जावं या संदर्भातली सगळी चर्चा अंतिम होईल, परंतु जे जो दुरावा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागल्यामुळे मनसेमध्ये निर्माण झालेला आहे तो दुरावा दूर करण्यासाठी ही भेट महत्त्वपूर्ण ठरू शकते.
हम्म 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 आज धन्यवाद प्रणाली, माहिती दिलीस त्याबद्दल. आणि आपण बघतोय ही दृश्य की काही क्षणामध्ये शिवतीर्थामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा बाहेर पडू शकतो. अकरा वाजताचा त्यांचा पुढचा कार्यक्रम आहे, तो शिवाजी पार्क परिसरातच आहे. ते त्या कार्यक्रमाला पुढे प्रस्थान ठेवतील.
स्वागत. आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला मुख्यमंत्री फडणवीस आलेत. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दोन्ही नेत्यांची भेट होतीये. जवळपास अर्ध्या तासापासून या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी निवडणुकीच्या मुद्द्यावरनं बोलताना ईव्हीएमवरती आक्षेप घेतला होता. यानंतर भाजपच्या नेत्यांकडून सुद्धा त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं होतं आणि आता या टीकेनंतर आज अचानक राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस आल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. तर भाजप अमित ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि devendra fadnavis यांच्या भेटीवर संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
काय त्यात बघण्यासारखं काय आहे? raj thackeray यांनी शिवाजी पार्कला एक कॅफे खोललेला एवढंच मला माहिती आहे. तिथे लोक चहा पानाला येत असतात सातत्यानं आणि तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट आहे. राजकारणामध्ये असं चहापान होत असतं आणि एक चांगला कॅफे असेल असेल तर लोक जात येत राहतात. लोकांना छान नजारा समोर पाहायला मिळतो, बसायला जागा मिळते, उत्तम. <laughs>
महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की raj thackeray एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो बी जे पी होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि नॅचरली सर्व नेत्यांशी महाराष्ट्रातले प्रश्न आणि महाराष्ट्रातील जनतेला विविध सुविधा देण्यासाठी नेत्याशी त्यांनी भेटणारच आहेत.
तर आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, devendra fadnavis आणि raj thackeray यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा सुरू झाल्या आहेत, काय त्याबद्दल माहिती द्याल? काही फोटो समोर आलेले आहेत आपल्या.
अगदी बरोबर आहे. तब्बल तासभर झालेला आहे, बरोबर तासभर झालेला आहे की जेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis हे मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आता या संदर्भामध्ये वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया जरी येत असल्या तरी आपण जर बघितलं म्हणजे आता संजय राऊतांची प्रतिक्रिया आपण ऐकली, परंतु उद्धव ठाकरे मात्र स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी त्यांच्या दालनात गेलेले होते. त्यांनी raj thackeray यांच्यावर टीका केलेली आहे, परंतु आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis हे raj thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यामुळं साहजिक या दोन नेत्यांमध्ये या ठिकाणी चर्चा होणार आणि या चर्चेमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला त्रास होईल यात काही शंका नाही आहे, कारण हे सगळेच एकमेकांचे राजकीय शत्रू राहिलेले आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की मनसे आणि उबाठा यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टींवरनं वितुष्ट निर्माण झालेले होतं. अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात उमेदवार देण्यात आलेले होते. इतकंच काय तर माहीम मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये अमित ठाकरे हे उभे होते, raj thackeray यांचे सुपुत्र, जेव्हा आदित्य ठाकरे इलेक्शनला उभे होते त्यावेळेला मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी उमेदवार दिलेला नव्हता, परंतु raj thackeray यांचे सुपुत्र जेव्हा निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उमेदवार दिला सुद्धा आणि आता या निवडणुकीमध्ये तो जिंकला सुद्धा हे आपण बघितलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे कुठे ना कुठे या दोन पक्षांमध्ये एकमेकांबरोबर वाद असणं किंवा बेबनाव असणं हे जवळपास आपण पाहतोच आहोत. परंतु त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं स्वतः raj thackeray यांना भेटी भेटण्यासाठी येणं, तब्बल तासभर चर्चा करणं, ह्या सगळ्या गोष्टी राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या आहेतच. कारण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी मनसेचे उमेदवार नव्हते त्या ठिकाणी मनसेनं भाजपला मदत केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये तर मनसेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्या पार्श्वभूमीवर मनसेला म्हणावं तशी कुठलीच मदत ही भाजपकडनं झालेली नाही, कुठलाच फायदा मनसेला भाजपकडनं झालेला नाहीये.
हो. हम्म हम्म.
त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये तरी मनसेला काहीतरी फायदा व्हावा. नगरसेवक ठिकठिकाणी भाजप मनसेचे निवडून यावे यासाठी भाजपची त्यांना मदत व्हावी त्यासाठी सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झालेली असू शकते. युती होते अथवा नाही होत किंवा काही ठिकाणी युती होईल सुद्धा, ह्या सगळ्या गोष्टींबद्दलची वरवरची चर्चा, प्राथमिक चर्चा जरी का असेना, ती आज झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म बिलकुल प्रणाली, आणि त्याच संदर्भातले आता चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आहेत, कारण ही भेट अगदीच अनपेक्षित होती सर्वांसाठीच. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंची भेट घेतील असं कुणाच्याही मनीध्यानी नव्हतं. त्यामुळे ही अनपेक्षित भेट समोर आल्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चा अर्थातच सुरू झाल्या आहेत. तिकडे ठाकरे गटाकडनं यावरती टीका केली जाते, कॅफे उघडलाय म्हणे राज ठाकरेंनी आणि त्यामुळे तिथे लोक येत जात असतात. दुसरीकडे भाजपकडनं प्रतिक्रिया येत आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत राज्याचे, सर्व पक्षांच्या नेत्यांसोबत चांगले संबंध ठेवावे लागतात, त्यामुळे तशा प्रतिक्रिया भाजपकडनं, मात्र ठाकरेंकडनं या किंवा ठाकरे गटाकडनं या भेटीवरती मात्र टीकाच होतीये. प्रणाली.
मित्र असतो या न्यायाप्रमाणे आत्ताच्या घडीला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे हे एकमेकांचे शत्रू आहेत. त्यांचे म्हणजे जरी ते एक कुटुंब का पूर्वी असले, पूर्वी शिवसेनेतून फुटून राज ठाकरे बाहेर आल्यानंतर मनसे निर्माण झाली. दरम्यानच्या काळामध्ये हा काही पहिला प्रसंग नाहीये ज्यावेळेला शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मनसेवर टीका केलेली असेल आणि त्या संजय राऊत यांची आलेली टीका ही म्हणजे त्यात नवीन असं काही नाही.
हम्म
सातत्यानं संजय राऊत हे मनसेवर किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे मनसेवर टीकाच करत आलेले आहेत, त्यामुळे यात काही नवीन नाही. परंतु एवढं मात्र नक्की आहे की पंधरा दिवसांपूर्वी मनसेचा जो मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मनसे अध्यक्षांनी सुद्धा टीका केलेली होती भाजपवर. ज्या पद्धतीने मनसे भाजपला घवघवीत यश आलेलं आहे त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आला होता. थेट ईव्हीएमला जरी विरोध केलेला नसला तरी सुद्धा ईव्हीएम मुळे कुठेतरी हे झालेलं आहे असं त्यांच्या बिटवीन the lines त्यांच्या भाषणामधून निघताना आपल्याला बघायला मिळाले होते. कुठेतरी मनसेचं मन खट्टू झालेलं आहे भाजपबद्दल हे या त्या भाषणातून उघडकीस आलेलं होतं आणि म्हणूनच आज कदाचित त्यांची मनधरणी करण्याकरता जे मध्ये दुरावे निर्माण झाले ते दुरावे दूर करण्यासाठी, पुन्हा एकोपा निर्माण करण्यासाठी या भेटी ही भेट अत्यंत महत्त्वाची होती असं म्हणावं लागेल. आपण पाहतो आहोत की मुख्यमंत्री हे आता बाहेर पडतायत शिवतीर्थ या निवासस्थानातून आणि बाजूलाच असलेल्या स्काउट गाईड हॉलमध्ये त्यांची या ठिकाणी भेट होणार आहे.
हो
तिथे त्यांचा कार्यक्रम आहे. ही भेट तब्बल एक तासभर ही भेट चाललेली आहे. आता मनसेकडनं या संदर्भामध्ये काही आपल्याला कळतं का हे आपण जाणून घेऊ.
हां,
सदिच्छा भेट होती हे उत्तर मात्र त्यात त्यातली एक वन लाईन ही नक्की असेल, यात काही शंका नाही.
बरोबर आहे. हो हो सदिच्छा भेट होती हे तर उत्तर अपेक्षितच आहे. मात्र तरी देखील या दोन नेत्यांमध्ये काही महत्त्वाची चर्चा झाली नसणार असं होणारच नाही प्रणाली. बरोबर एक तास पावणे दहा ते अकरा वाजेपर्यंत साधारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी होते, भेटीसाठी गेले होते राज ठाकरेंच्या दादरल्या दादरच्या शिवाजी पार्क इथल्या साउट स्काउट गाईडच्या हॉलमध्ये वेगळ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार होते. मात्र तिथेच बाजूला राज ठाकरेंचं निवासस्थान. मात्र नियोजित कार्यक्रम हा अकरा वाजता असताना बरोबर एक तास आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाड्यांचा ताफा हा शिवतीर्थावरती येऊन थांबला आणि राज ठाकरेंच्या भेटीसाठी ते त्यांच्या घरी गेले होते. बरोबर एक तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. आता चर्चा काय झाली यावरतीच आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. बघूयात मनसेच्या काही नेत्यांकडनं या चर्चेचा तपशील काही कळतो का, त्यासाठीच आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे या शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानाजवळच आपल्या सोबत आहेत. प्रणाली, आता मुख्यमंत्री तर निघून गेलेले आहेत, त्यामुळे आता चर्चा काय झाली याकडेच आता आपलं लक्ष आहे.
अगदी या भेटीचे अनेक राजकीय अर्थ हे काढता काढावे लागतील, अनेक वेळा संकेत सुद्धा द्यावे लागतात. आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला कुठेतरी मनसे च्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उमेदवार तर दिलेलेच होते, अमित ठाकरेंच्या विरोधात सुद्धा उमेदवार दिले होते, परंतु मनसेला ज्या शिवसेनेकडनं अपेक्षा होती की ते विशेषतः माहीम या मतदारसंघात तरी जरा माघार घेतील, त्या माहीम या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेनं माघार घेतली नव्हती.
हम्म
अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये शिवसेनेनं उमेदवार दिलेला होता, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या प्रती सुद्धा मनसेच्या मनात कुठेतरी नाराजी होती आणि ती नाराजी सुद्धा आज कदाचित किंवा यापूर्वी सुद्धा कदाचित बोलून दाखवलेली असू शकते मनसे पक्षाच्या पक्षाच्या वतीनं आणि पक्षप्रमुखांनी सुद्धा कुठेतरी एकमेकांना संकेत देण्याची एक पद्धत असते. जसं मी म्हणाले की हा सुद्धा एक संकेतच आहे की उद्धव ठाकरे यांना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जावं लागतं, तर दुसरीकडे मुख्यमंत्री स्वतः हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी येतात.
हम्म हां हां
हा सुद्धा एक प्रकारचा संकेतच असतो किंवा संदेशच असतो, ज्याला आपण कुठेतरी असं म्हणतो की एक परसेप्शन तयार करणं, तर हा परसेप्शन तयार करण्याचा सुद्धा एक भाग असतो.
बरोबर आहे. आपण कधी मुख्यमंत्र्यांना तिथे मातोश्रीवरती जाताना बघितलेलं नाहीये.
अगदी, आणि म्हणूनच मी म्हणाले की हा सुद्धा एक प्रकारचं परसेप्शन, कार्यकर्त्यांमध्ये संदेश कार्यकर्त्यांना धीर, दिशा हे सुद्धा या सगळ्या गोष्टीतून होत असतं. आणि जेव्हा निवडणुका होऊ घातलेल्या आहे त्यावेळेला सुद्धा अशा पद्धतीनं काही गोष्टी या कार्यकर्त्यांना उत्साह देण्यासाठी केल्या जात असतात, परंतु काही भेटीगाठी या त्यामागचं राजकारण करण्यासाठी सुद्धा होत असतात. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची तर आहेतच, परंतु दो, दोन नेत्यांमध्ये, दोन पक्षांमध्ये जे अंतर मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या दीड दोन महिन्यांमध्ये पडलेलं होतं ते अंतर दूर करण्याचा प्रयत्न या भेटीतून झालेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बिलकुल बरोबर आहे, बिलकुल. प्रणाली, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची राज ठाकरेंच्या निवासस्थानी झालेली भेट अनेक अर्थांनी महत्त्वाची आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या चर्चांना उधाण आलंय.